तुमच्यावरती अनेक आरोपही झाले, असं नाही की आरोप नाही आहेत आणि सगळं मैदान साफ आहे. समोर udayanraje bhosale सारखे तगडे उमेदवार देखील आहेत ज्यांना लोकसभेचा अनुभव आहे आणि तुम्ही लोकसभेमध्ये आता फ्रेशर आहात असंही म्हटलं तर काय चुकीचं राहणार नाही.
नाही, याच्यामध्ये असं आहे की सध्याच्या राजकीय समीकरणामध्ये बघितलं तर राजकीय आरोप करणं आणि त्यामध्ये जो स्ट्रॉंग कॅन्डिडेट असेल, जो स्ट्रॉंग माणूस असेल त्याला दाबण्याचा प्रयत्न करणं, वेगवेगळ्या यंत्रणेचा त्या ठिकाणी वापर करणं, हाच एक प्रकार इथे सुरू झालेला आहे. म्हणजे 25 वर्षात 30 वर्षात माझ्या कुठल्याही प्रकारचा आरोप झाला नाही, परंतु गेल्या 5-6 महिन्यामध्ये जाणीवपूर्वक विधानसभेमध्ये काही विषय काढायचे आणि नसलेल्या गोष्टीची चौकशी लावायची आणि त्याच्यामध्ये दबावाचं राजकारण करण्याचा प्रयत्न केला गेला. आताही तोच प्रकार चालू आहे, कारण वातावरण पूर्णपणाने लोकांनी हातात घेतलेलं आहे, निवडणूक लोकांनी हातात घेतलेली आहे.
बर.
त्याचे दोन कारण आहे. एक तर या सरकारच्या आणि केंद्र राज्यामधलं चाललेलं जे पक्षाचं धोरण किंवा लोकशाहीचा जो खून होतोय त्याच्यावर लोकांमध्ये नाराजगी आहे आणि महायुतीच्या बद्दल प्रचंड नाराजगी आहे. नुसत्या सातारा जिल्ह्यात नाही, महाराष्ट्रामध्ये आहे.
बर.
त्यामुळे त्यामध्ये मग कसाही आपल्याला अडथळे निर्माण करायचा म्हणून काही प्रकरणं जाणीवपूर्वक उकरून काढण्याचा प्रयत्न होतोय, असा माझा थेट आरोप आहे.
बर. बर. बर.
मी त्याची चिंता करत नाही. मी जनतेच्या दरबारात गेलेलो आहे. आत्ताच प्रकरणं काढायची आणि आरोप करायचा आणि चौकशा लावायच्या. विधानसभेत एक चौकशी लावायला लावली, लगेच परत दुसऱ्या विधानसभेच्या अधिवेशनात दुसरी चौकशी लावायला लावली.
बर.
तथ्य काही नाही, त्याची सत्यता जी आहे ते आम्ही ते वेळ आल्यानंतर मी जनतेच्या न्यायालयात मांडतोय.
बर. ओके. आतापर्यंत सातारा हा राष्ट्रवादीचा गड आहे. 2019 नंतर मात्र राष्ट्रवादीमध्ये दोन गट पडलेत. निम्म्याहून जास्त राष्ट्रवादी अजित पवार यांच्यासोबत आहे. अशा परिस्थितीत ही सातारामध्ये तुम्ही जिंकाल असं तुम्हाला कॉन्फिडन्स आहे?
मी एक तुम्हाला सांगतो, ज्यावेळेला ह्या निवडणुकीला समोर जात असताना एक विषय आला होता की कोणी लढायचं, मी पवार साहेबांना सांगितलं की माझं नाव दिलं तरी हरकत नाही, मी पक्षासाठी, या लोकशाहीच्या अस्तित्वासाठी आणि महाविकास आघाडीचा माझा नेता जो लढतोय त्यासाठी 100% मी लढायला तयार आहे, अशा प्रकारचा मी त्या ठिकाणी शब्द दिला होता.
बर.
पवार साहेबांनी ती संधी दिली. मी अनपेक्षितपणे सांगतो, मी स्वतःहून सांगतो असं नाही, ही लोकांनीच निवडणूक हातात घेतलेली आहे. तगडं आव्हान, मी कोणाला आव्हान देणारा माणूस नाही, मी सामान्य कार्यकर्ता आहे आणि त्यांच्या समोर मी अशा प्रकारचं आव्हानाची भाषा बोलणार नाही.
बर.
पण माझं आव्हान जे आहे ते या विके लोकशाहीचा संपत चाललेला आणि चव्हाण साहेबांच्या भूमीमधलं अनेक वर्ष अनेक लोकांनी प्रयत्न केला पण महाराष्ट्रामध्ये त्यांना यश आलं नाही. सातारा जिल्ह्यात, सॉरी, सातारा जिल्ह्यात यश आलं नाही. तो सातारा जिल्हा काबीज करण्याचा प्रयत्न करण्यासाठी अनेक फोडाफोडीचे प्रयत्न झाले तरी जनता ही साताऱ्याची चव्हाण साहेबांच्या विचारा पाठीमागं आहे, शरद पवारांच्या विचाराच्या पाठीमागे आहे, उद्धव ठाकरेंच्या, राहुल गांधींच्या पाठीमागे आहे. येत्या निवडणुकीला पाहायला मिळेल.
ओके. या जागेसाठी आधी श्रीनिवास पाटील यांचं नाव चर्चेत राहिलं, नंतर त्यांचे चिरंजीव यांना उमेदवारी मिळेल असं बातम्या समोर आल्या. shashikant shinde यांचं नाव कुठेच बातम्यांमध्ये नव्हतं, अचानक कसं आलं?
असं आहे की Shriniwas Patil यांनी खरोखरच राज्यपाल झाल्यानंतर परत निवडणूक फक्त आणि फक्त पवारसाहेबांच्या आणि पक्षासाठी लढवली आणि ते यशस्वी झाले.
बर.
उदयनराजेंसारख्या उमेदवाराला त्यांनी पराभूत केलं आणि ते झाल्यानंतर परत एकदा त्यांची खरोखर प्रकृती अस्वस्थ होती आणि त्यामुळे त्यांनी विनंती केली की मी लढू शकत नाही.
बर. हं.
मग पाटणकर होते, सत्यजित पाटणकर, नंतर मी होत, माझं नाव होतं, बाळासाहेब पाटलांचं होतं, त्यानंतर संग्राम सारंगबाबांचं होतं, सुनील मानेंचं होतं.
हं. हं.
या सगळ्या नावामध्ये शेवटी पर्याय स्ट्रॉंग पाहिजे होता म्हणून माझ्या नावाची शिफारस करण्यात आली.
हं.
एवढाच फक्त बदल आहे, बाकी काही त्याच्यामध्ये नव्हता.